दत्त गुरुदेव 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 दत्त. नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत. आज गुरुवार आहे, पुढच्या गुरुवारी आपली गुरुपौर्णिमा आहे. तर आपण गुरुपौर्णिमेसाठी काय करतोय, स्वामीचरित्र सारामृत वाचतोय. म्हणून लाईव्हमध्ये ज्यांना ज्यांना जमत नाही करायला तर त्यांनी लाईव्हमध्ये बरेच जण आहेत आपले व्ह्युअर्स, माझे फ्रेंड्स यूट्यूबवरती, ज्यांना नाही जमत करायला तरी पण ते आपल्या लाईव्हमध्ये येऊन जॉईन करतात आणि आपलं पारायण पूर्ण करतात. सो सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आपण एक 2 मिनिटे वाट बघूया, 7:15ला डॉट आपण चालू करूया. 7:12 झालेत, आपण जॉईन करू थोडा, एक 5 मिनिट 2 मिनिटांनी चालू करूया. तोपर्यंत हळूहळू जॉईन व्हा. स्वामींवरती विश्वास असेल तर इथे तुमचं कंप्लीट करा जे पण असेल ते. काल आपला 4, 5 आणि 6 असे 3 अध्याय पूर्ण झाले. त्याच्या आदल्या दिवशी आपला 1, 2, 3 असे अध्याय पूर्ण झाले. जे नव्हते कालच्या लाईव्हला, परवाच्या लाईव्हला, त्यांनी 1 to 6 म्हणजे 1 ते आपलं नेटवर्क थोडंसं गोळ घालतंय, 1 मिनटं नेटवर्क आपण बघूया. चला सुरू करायचं, 7:15 वाजलेले आहेत. स्वामीचरित्र सारामृतमध्ये आज आपण 7, 8 आणि 9 असे 3 अध्याय बघणार आहोत. सुरू करू आपण. 1 मिनिट, मी ओपन करते बुक. सॉरी, 1 ते 6 अध्याय काल अपलोड झालेले आहेत, तर तिथे तुम्ही वाचू शकता तोपर्यंत.
चला सुरू करू आपण ना. अध्याय 7वा. सगळ्यांना आपलं अध्यायाचं हे आपलं ह्याला हे बोलतात म्हणजे अध्याय. चला. श्री गणेशाय नमः. जय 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 निर्गुणा, जय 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 सनातन, जय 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 गहरणा लोकपाल सर्वश अक्कलकोटी मालोजी नृपती समर्थ चरणी जयांची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य करीती जाणून येती परब्रह्म. वेदांत आवडे तयांसी श्रवण करसी दिवसनिशी हेरळी करादिक शास्त्रांशी वेतने देऊन ठेविले. त्या समय मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुणी लोक उपदेशिती. त्यासी आणावे अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटी. बहुत करुणी खटपटी बुवासे शेवटी आणिले. रात्रंदिन नृपमंदिरे वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेने अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकांत स्तुती करीती जन समस्त सदा चर्चा वेदांत राजग्रही होतसे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शन येती श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते त्यावेळी. ब्रह्मपद पाहावया त्यांचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामीजी. ब्रह्मपद तदाकार काय केले होय निर्धार ऐसे ऐकून सत्वर यतिराज हसले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती. होणे ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणे. हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकांसी लागल व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. लोका बोलते हसत तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुणे तुमचे अज्ञान त्यांच्या वळले डोंग पूर्ण वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेन. ऐसे ब्रह्मचारी बोलून पातले आपले स्वस्थानी विकल्प पातला मनी स्वामीसे तुच्छ मानिती. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करीती शयन जवळी पारशी. दोघे जण तेही निद्रेस जाहले. निद्रा लागली बुवासी लोटली काही निशी एक स्वप्न तयांशी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावर वृश्चिक एकाएकी चढले असंख्य महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीत असे. ऐसे पाहून ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी. बोबडे पडिले वैखरी शब्द एक न बोलवे. जवळे होते ते पारशी जागृती आली तयासी त्यांनी धरुणी बुवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नींचा वृत्तांत तयासी सांग समस्त म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी पुस्तकामागील प्रश्नाशी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलित यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छित असे तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांसी काय म्हणून भ्यालासी जर वृथा भय मानितोसे मग ब्रह्मपद जाण्याचे कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे यासी लागते कष्ट करणे फुकट हाता न याची. बुवा प्रती पटली खून धरले तात्काळ स्वामीचरण प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला नयाची.
कंठ झाला सद्गदित. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी, अहंकार गेला गळून, ब्रह्मपद योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोध्याय गोड हा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. अध्याय 8वा. श्री गणेशाय नमः. जय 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 सुखधाम, जय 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 परब्रह्म, जय जय भक्तजन विश्राम अनंत विशानंत. राजे निजाम सरकार त्यांचे पदरे दप्तरदार राजे राय बहादर शंकरराव नामक 6 लक्षांची जागीर त्याप्रती सकल सुखे अनुकूल असती विपुल संपत्ती संतती. काही कमती असेन परिपूर्व कर्म अगाध तया लागला ब्रह्मसंबंध उपाय केले नाना परी बाधा न सोडी संबंध बाधा म्हणून चैन न पडे. रात्रंदिन गेले शरीर सुकून गोड न लागे अन्नपाणी नावडे भोग विलास सुखोपभोग कैचा त्यास निद्रा नयची रात्रंदिन. चिंता नले पोळले गेले केले कित्येक अनुष्ठाने तैसेच ब्राह्मण संतर्पणे बहुसाल दिली दाने. आरोग्य व्हावे म्हणून विटले संसार सौख्यासी त्रासले या बहुत यात्रेसी कृष्णवर्ण आला शरीरासी. रात्रंदिन चैन नसे कोणालागे जावे शरण मजवर कृपा करेल कोण सोडवेल व्याधीपासून. ऐसा कोण समग्र मग केला का विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी. सेवा केली बहुवस ऐसे लोटले 3 मास एके रात्री तयास स्वप्ने दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तू तेथे करावे स्वामी सेवा यती वचनी अनुष्ठान आरंभले. पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावेत. हे जाणून हितगोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रियपत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातः स्नाने करून पूजा द्रव्य घेऊन अर्पावया स्वामी समर्थ चरणी जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टमोध्याय. श्रीरस्तु. जय स्वामी समर्थ. अध्याय 9वा, शेवटचा अध्याय तिसरा म्हणजे 7वा 8वा 9वा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तन नित्य होती ब्राह्मण भोजन स्वामी नामाचे जप ज्ञान अखंडित चालते. दिगंतरी गाजली ख्याती कामन धरुणी चित्ती बहुत लोक दर्शन येते अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैशादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शन येते धावून. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागले. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशात आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवा सकळी तिच्या हस्ते होतसे.
व्याधी दूर करावी म्हणून विनंती करायला स्वामीचरणी, तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य लोभान पूर्ण आनंदले ते येचे मन. म्हणे मी इतुके करीन 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करीतीस तरी 10,000 रुपयांसी देईन सत्यवचने. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती बाई आनंदली चित्ती, म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपले करेन. बाई मी स्वामीसी बोले वचन, हे ग्रस्त थोर कुलीन वरी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडितो, तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे एकता वरदानी समर्थ तेथून उठले. यवन स्मशान भूमीत आले यतिराज त्वरित, एक नूतन खाचेत निजले छोटी टाकून, निजले छाटी टाकून. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करुणी ऐशी सुखविली तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. शंकररावे त्या दिवशी खाना दिला फकीरांसी आणि शैक नूर दर्ग्यासी एक कफनी चढवली. मग काही दिवस लोटच स्वामीराज आज्ञापत बारीक वाटून निंबपत्र 10 मिरे त्यात घाला. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध झाला स्वामीराज वैद्य व्याधी पळे आपणाची प्रकृतीसे आराम पडला. राव गेले स्वरनगराला. काही मास लोटत त्याला ब्रह्मसंबंधी सोडिल. मग पुन्हा आनंदेसी दर्शनाले अक्कलकोटासी घेऊन स्वामी दर्शनासी आनंदी झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10,000 ऐसा केला निर्धार. त्यांचे काय करा. महाराज आज्ञापती गावाबाहेर आहे मारुती, तेथे चुने गच्चीची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐसे एकांत स्थानी राहणार नाही कोणी, ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करीत. सर्वानुमते तेथेची मठ बांधला चुने गच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समर्थ सदा परिसृत भाविक भक्त. नवमोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. आज आपले तिन्ही अध्याय पूर्ण झालेत, कारण छोटे छोटे होते. श्री स्वामी चरित्र सारामृतचे आपले 1 2 3 4 5 6 आणि 7 8 9 असे 3 दिवस पूर्ण झालेत. आता उद्या आपण 10 11 आणि 12 करणार आहोत. आता आपण करूया स्वामी समर्थांचा एकमा जप. चला सुरू करू. हे तुम्हाला असं पकडायचे असते माळवती, या बोटाने आपल्याला घ्यायचं आहे. चला, श्री स्वामी समर्थ, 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 Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth Maharaj की जय. गुरुदेव दत्त. आज आपले तिन्ही अध्याय लवकर वाचून झालेले आहेत, कारण आपले छोटे अध्याय होते आज. आज आपला एक व्हिडिओ आला आहे आपल्या एकादशीसाठी आपल्या विठ्ठल नामाचा जप आहे. घोर कष्टोद्धारण स्तोत्र आपल्या चॅनलवरती आहे. कुठल्याही संकटातून मुक्ती घेण्यासाठी हे घोर कष्टोद्धारण स्तोत्र एकदा ऐकून बघा आणि एक संकल्प करा आणि ते घोर कष्टोद्धारण स्तोत्र ऐका. संकटातून 1000% म्हणजे 1001% तुम्हाला सुटका मिळेल. आणि आजचं आपल्या विठू माऊलीचं नामस्मरण दिलं आहे ते पण एकदा बघा आपल्या चॅनलवरती जाऊन. स्वामीचरित्र सारामृतचे जर पाठ राहिले असतील तर आपल्या चॅनलवरती आहेत, लाईव्ह पण घेतलेले आहेत आणि अजून मी अपलोड पण केलेले आहेत व्हिडिओ, एकदा भेट द्या. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा 7:10 आपण भेटूया, पुढचे अध्याय वाचायचे. तर आत्ता आपल्याला लाईव्ह थांबवतो आहे आपण. सगळ्यांनी जॉईन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you, bye bye.